असं मैदान संपन्न झालं, ज्या मैदानामध्ये एकही अपघात नाही असं विना अपघाती औंधकरांचं मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये पावणे पाचशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्यातून त्रेसष्ट जण या ठिकाणी सेमीला पात्र झाले आणि त्रेसष्ट गाड्यामधून या ठिकाणी नऊ गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. त्यात एका गटामध्ये एका सेमीमध्ये सामना होता. फायनलसाठी एकूण आठ गाड्या पळाल्या. त्यामध्ये आजच्या या मैदानातला आठ नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी मुकाई माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला, पैलवान निखिल सेठ कोरडे, पैलवान प्रवीण शेठ दसवडकर यांचा मल्हार आणि त्यांच्यासोबत प्रवीण शेठ किसन शेठ शिंदे, प्रणव किसन शेठ शिंदे मोराळी मायणी यांचा सम्राट. सुंदर अशी गाडी आजच्या या मैदानातील आठ नंबरची मानकरी ठरवली सनी ड्रायव्हर उरळीकरांनी. आजच्या या मैदानातील सात नंबरचा मान पटकवला. सातवा क्रमांक प्राप्त केला. तर आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी समत राहुल पाटोळे वडूज, नगरसेवक अमोलदादा वाघमारे वडूज, महाकाळ ग्रुप वडूज यांचं वादळ आणि त्यांच्यासोबत पळाला श्रीकन्या प्रमोद शेठ घुले पाटील मम्मदवाडी, तालीम संघ मम्मदवाडी यांचा पक्षा. सुंदर अशी गाडी सात नंबरची मानकरी ठरवली नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांनी. आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मानकरी आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मानकरी ठरला. ज्या गाड्यामध्ये सेमीमध्ये सामना निकाल दिला होता त्या गाडीचा आजच्या या मैदानामध्ये सहा नंबर प्राप्त झाला. सुंदर अशी गाडी पळाली. दिलीप ड्रायव्हर नरसिंहपूरकरांचा सर्जा, अमोल माने नरसिंहपूरकरांचा अंजीर, यस संदीप काका हरपळे फुरसुकरांचा अंज अर्जुन आणि वडीकरांचा पुष्पा. या सामना झालेल्या गाड्यांचा आजच्या या मैदानामध्ये सहा नंबरचा मान पटकवला. आजच्या या मैदानामधील पाच नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी स्वर्गीय पंढरेश्वर जगन भडके दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड, गुरुनाथ सेठ भडके दादा सरकार शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत पळाला बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी, अधिक पैलवान कळंबी बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या. हे आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मान पटकवण्यासाठी मोलाची साथ लाभली दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांची. आजच्या या औंधकरांच्या मैदानातील चार नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी विनायक दादा देशमुख लेंगरे, जितेंद्र शेठ दादा देशमुख लेंगरेकरांचा घोडा उर्फ डायमंड आणि त्यांच्यासोबत पळाला संग्राम उदयसिंह पाटील उगलेवाडी, किरणप्पा कालगाव शाळगाव यांचा तेजाभाय. आजच्या या मैदानातील चार नंबर करण्यासाठी मोलाची साथ लाभली प्रवण प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकरांची. तीन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी वरा जंजीर कंपनी विसापूर निलेश कदम विसापूरकरांचा दुसरा किंग कार्तिक आणि त्यांच्यासोबत पळाला रविदादा शिरगावकर, जयश्री बाळासाहेब गोळे, ओमकार गोळे मुळशीकरांचा शिवाय आणि सुंदर अशी गाडी या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरवील छोट्या ड्रायव्हर कोराळीकरांनी. आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी मुकाई माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला, खडकवासलाकरांचा संघर्ष योद्धा आणि संघर्ष योद्धा ज्यानं नाव या ठिकाणी मालकाचं केलं ते पैलवान निखिल सेठ कोरडे आणि पैलवान प्रवीण शेठ दसवडकर यांची संघर्ष योद्धा बुलट आणि त्यांच्यासोबत पळाला संजय सेठ सरगर गिरवीकरांचा माऊली. आणि आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवण्यासाठी मोलाची साथ लाभली संतोष ड्रायव्हर मोरगावकरांची. आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्रेयांश आर्यन नवनाथ जगदाळे, श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव, प्रथमेश राजू पाटील वनवास माची यांचा लक्ष आणि त्यांच्यासोबत शौर्य शरद शेठ माने देवी खिंडी, थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा पावऱ्या. आणि आजच्या या मैदानाचा एक नंबरचा मान पटकवण्यासाठी मोलाची साथ लाभली भैया ड्रायव्हर भांबवडेकरांची. विजेता सर्व बैलगाडी.